नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ग्लास पाणी आपल्याला काय देऊ शकतं, एक ग्लासभर पाणी आपल्या आयुष्यात कसा चमत्कार घडवू शकतं हे सांगणार आहे. आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीची काही ना काही इच्छा असते. कधी आपल्याला स्वतःचं घर हवं असतं, कधी स्वतःची गाडी घ्यायची असते, कधी आपल्या मुलांसंदर्भात आपल्या काही इच्छा असतात, कधी आपल्याला पैसा हवा असतो. बऱ्याच वेळा आपल्या इच्छा सतत अपूर्ण राहतात. आपण प्रयत्न करतो, प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, सगळं करतो, मात्र तरीही आपल्याला जे हवं ते मिळत नाही. आपली इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही. अशा वेळी मी तुम्हाला आता जी वॉटर टेक्निक सांगणार आहे ती आवर्जून करा. बघा, या टेक्निकने तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा अगदी काही क्षणात, काही तासात किंवा अवघ्या काही दिवसात पूर्ण होईल. एखादी गोष्ट तुम्हाला मिळणारही नसेल, तुमच्यापर्यंत ती येणार पण नसेल, ती सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होईल. मी तुम्हाला माझा एक छोटासा अनुभव सांगते. माझी एक मैत्रीण आहे, खूप जवळची मैत्रीण, पण शाळा संपल्यानंतर, कॉलेज संपल्यानंतर तिचं आणि माझं म्हणजे काही कनेक्शन नव्हतं. खरं तर ती साताऱ्यामध्ये राहते आणि मी इकडे मुंबईमध्ये पालघरमध्ये राहते. तिचा नंबरसुद्धा माझ्या क माझ्या मोबाईलमध्ये कट झाला. त्यानंतर कुठेही ती दिसली नाही. बऱ्याच वेळा मला तिची आठवण यायची, बऱ्याच वेळा मी नेहमीच विचार करायचे की तिचा नंबर असावा किंवा तिच्याशी बोलणं व्हावं, कारण आम्ही खूप जीवाभावाच्या मैत्रिणी होतो. माझ्या मनात हे होतं, पण कधी ती वेळ येत नव्हती. एक दिवशी हीच वॉटर टेक्निक करायला सुरुवात केली. हीच टेक्निक मी करायला सुरुवात केली. महिनाभर ही टेक्निक मी करत होते, रोज करायचे, कारण फार फार पाच मिनिटं लागतात. तुम्हाला सांगते, एक महिना पूर्ण झाला, पूर्ण एक महिना निघून गेला, म्हणजे तीस दिवस कंप्लीट झाले. एकतीसावी एक तारखेपासून बरोबर मी सुरू केलेलं, तीस तारीख निघून गेली आणि एकतीसावी तारीख होती आणि संध्याकाळी साडेसहा वाजता माझ्या मोबाईलवरती एक अनोळखी नंबरवरून फोन आला. खरं तर मोस्ट ऑफ आपण अनोळखी फोन उचलत नाही, पण बऱ्याच वेळा आपले यूट्यूबर्स जे सॉरी आपल्या चॅनलवरचे जे सबस्क्रायबर लोक आहेत तर त्यांचे बऱ्याच वेळा फोन येतात. म्हटलं कुणाचा तरी इमर्जन्सी फोन असेल म्हणून मी तो रिसीव्ह केला आणि त्यावेळेस तुम्हाला सांगते तो फोन माझ्या मैत्रिणीचा होता. मी तिला म्हटलं की तुला आज माझी कशी, म्हणजे एवढ्या वर्षानंतर तुला माझी कशी किंवा का आठवण आली, तू फो नंबर कुठून घेतलास? तेव्हा ती मला असं म्हणाली की बरेच दिवस मी सुद्धा तुझं म्हणजे सर्च करत होते कुठे आहे काय आहे, पण तुझा नंबर माझ्याकडे नव्हता. योगायोगाने त्याच्या आदल्या दिवशी, ज्या दिवशी तिने मला फोन केला त्याच्या आदल्या दिवशी आमच्याच ग्रुपमधल्या एका मैत्रिणीचा तिला फोन केला. त्यामुळे तिच्या नंब म्हणजे तिचा नंबर तिच्याकडे सेव्ह झाला आणि तिच्याकडनं तिने माझा नंबर घेतला आणि माझ्याबरोबर कॉन्टॅक्ट केला. म्हणजे बघा, कदाचित अजून काही वर्ष आमचा कॉन्टॅक्ट झाला पण नसता, आम्ही बोललो पण नसतो, पण जशी ही टेक्निक यूज केली, जशी ही रेमेडी मी यूज केली, तसं अवघ्या काहीच दिवसांमध्ये ते घडलं. म्हणजे ही शक्ती असते बघा, ही शक्ती असते आपल्या उपायांची, फक्त मनापासून करायचं. आता तुम्हाला मी सांगते, जी रेमेडी मी तुम्हाला सांग सांगणार आहे ती आठवड्यातील कुठल्याही दिवशी, जो दिवस तुम्हाला आवडतोय, जो दिवस तुमच्यासाठी तुम्हाला लकी वाटतोय त्या दिवशी ही रेमेडी करा. तर माझ्यासाठी मला एक तारीख लकी वाटते म्हणून एकच तारखेपासून सुरू केलं. तुम्हाला जी तारीख लकी वाटते त्या तारखेपासून सुरू करा. एका घरात, आपल्या घराच्या कुठल्याही एका निवांत शांत ठिकाणी बसा, जिथे कुणीही तुम्हाला काही विचारायला येणार नाही, कुणीही रोकायला टोकायला येणार नाही, अशा ठिकाणी बसा. एक काचेचा ग्लास घ्या, एक छोटा ग्ला काचेचा ग्लास घ्या. त्या काचेच्या ग्लासमध्ये पिण्याचं जे आपलं शुद्ध पाणी असतं हे पाणी घाला. काचेचा ग्लास आपल्या समोर ठेवा आणि त्या पाण्यात आपलं प्रतिबिंब बघा, आपलं चित्र बघा. नाही चित्र दिसलं चालेल, फक्त त्या पाण्याकडे एक पाच मिनिटं एकटक बघत राहा. पाणी पूर्ण शांत असलं पाहिजे, त्या पाण्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला जे सांगतेय अगदी तसंच म्हणायचं आहे. मी माझ्या मैत्रिणीसाठी करत होते म्हणून मी म्हणायचे की माझी सगळ्यात जवळची मैत्रीण मेघा, तिचं नाव मेघा, माझी सगळ्यात जवळची मैत्रीण मेघा हिने मला फोन केला, माझ्याबरोबर ती बोलली, मी खरंच खूप आनंदित झाली, मी खूप खुश आहे, आमचं दोघींचं सगळं काही व्यवस्थित आहे, खरंच मी खूप आनंदित आहे, मेघाचा फोन आला. म्हणजे सतत त्याच गोष्टी रिपीटेड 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 तुम्हाला एक दहा मिनटं करायचे आहे. तुम्ही धनप्राप्तीसाठी करताय, त्या पाण्याकडे बघून म्हणायचं माझ्याकडे खूप पैसा आहे, पैसा येत आहे, माझ्या कपाटात पैसा आहे, माझ्या खिशात पैसा आहे, पैसा आहे, पैसा आहे, पैसा आहे, असं त्या पाण्याकडे बघून सतत तुम्हाला सतत तुम्हाला दहा मिनटं ते रिपीट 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 तुम्हाला करायचं आहे. दहा मिनटं निघून गेले, सतत तुमचं ते रिपीटेड होत गेलं, सतत तुम्ही ते म्हणत गेलात, हो ती गोष्ट आहे, येतीये, माझ्याकडे आहे, असं दहा मिनटं पूर्ण तुमचे निघून गेले की त्याच्यानंतर ते पाणी प्यायचं. आता तुम्ही एकत्र पण पिऊ शकता किंवा तुम्ही थोडं थोडं पण पिऊ शकता. ही रेमेडी तुम्ही ज्या दिवशी सुरू कराल त्या दिवसापासनं पूर्ण सव्वा महिना करा. आज उद्या परवा असं एक महिना आणि पंधरा दिवस, म्हणजे एक महिना आणि फार फार दहा दिवस तरी ही रेमेडी करा. सव्वा महिन्यामध्ये तुम्ही जे काही त्या पाण्यामध्ये मागाल त्या पाण्यात येणारी ती पॉझिटिव्हिटी तुमच्यात उतरेल. तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह म्हणाल ते पॉझिटिव्ह तुमच्याकडे रिटर्न येईल. आणि त्या पॉझिटिव्हिटीमध्ये तुम्ही जी इच्छा तुमची कम म्हणजे कंप्लीट झालेली नाही, पण तुम्ही जेव्हा कंप्लीट झालेली आहे असं म्हणाल तेव्हा ती इच्छा तुमची शंभर टक्के खात्रीने सांगते पूर्ण होईल. खूप पॉवरफुल टेक्निक आहे. आता तुम्हाला दुसरी टेक्निकसुद्धा सांगते. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की <clears throat> आपल्या आयुष्यात, आपल्या घरात, आपल्या जीवनात खूप शत्रू असतात. बऱ्याच वेळा शत्रूंमुळे आपल्या कामात अडथळे येतात, शत्रू सतत आपल्या कामात विघ्न आणतात. अशा वेळी काय करायचं, दोन ग्लास घ्यायचे, काचेचे, स्टीलचे कुठलेही चालतील. दोन ग्लास पाणी घ्यायचे. एक या बाजूला, जिथे जिथे कुठे तुम्ही बसाल तिथे समोर तुम्हाला एक या बाजूनी आणि एक या बाजूनी आपल्या समोरासमोर असे दोन ग्लास ठेवायचे आहेत. एका ग्लासवरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. शत्रूचं नाव मार्कर पेनाने लिहा, कशानेही लिहा, पण त्या ग्लासवरती शत्रूचं नाव लिहायचं आहे. आणि दुसरा ग्लास घेतलेला आहे त्यावरती तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. दोनही ग्लासांमध्ये तुम्हाला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे.
दोनही ग्लासांवरती थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आता दोनही ग्लास पाण्याने भरून झाले की तुम्हा तुम्हाला ते दोनही ग्लास हातात पकडायचे आहेत. एक उजव्या हातात, डाव्या हातात, कुठलाही ग्लास कुठल्याही हातात पकडा, फक्त एक उजव्या आणि एक डाव्या हातात. दोनही ग्लास हातात पकडून तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, त्या शत्रू म्हणजे शत्रू लिहि शत्रूचं नाव लिहिलेलं किंवा शत्रू लिहिलेला जो ग्लास आहे त्याकडे बघून एवढंच म्हणायचं आहे, माझा शत्रू नष्ट होत आहे, शत्रूचा त्रास माझ्या आयुष्यातून संपत आहे, आज मी माझ्या शत्रूला संपवत आहे, माझ्या शत्रूचा त्रास माझ्या आयुष्यातून कायमचा निघून जात आहे, असं तुम्हाला त्या पाण्याकडे बघून म्हणायचं आहे. असं तीन वेळा फुंक मारायची. तीन वेळा फुंक मारली की त्याच्यानंतर या ग्लासातलं पाणी या ग्लासात ओतायचं, या ग्लासातलं पाणी या ग्लासमध्ये ओतायचं. म्हणजे शत्रू लिहिलेलं जो ग्लास आहे ज्यात तुम्ही ते पाणी घातलेलं आहे ते तुम्हाला या दुसऱ्या तुमचं स्वतःचं नाव असणारं किंवा तुमचं प्रतिनिधित्व असणारं ग्लासमध्ये ते पाणी तुम्हाला ओतायचं आहे. आणि हे पाणी बघा, हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं आहे. चारही कोपऱ्यांना तुम्हाला हे पाणी शिंपडून थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आहे. अंघोळीसाठी थोडंसं पाणी तुम्हाला काढायचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात जरी हा उपाय केला, लक्षात ठेवा, हा उपाय केल्यानंतर थोडं पाणी शिल्लक ठेवून ते आपल्या अंघोळीच्या पाण्यात घालून त्या पाण्याने अंघोळ करायची आहे. जी काही तुम्हाला लागलेली बाधा असेल, शत्रुबाधा असेल, काहीही असेल, ती तुमच्या आयुष्यातून दूर होईल. हा उपाय सुद्धा तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस, एक्कावन्न दिवस किंवा फार फार तर तुम्ही एक तीन महिने करू शकता. कमीत कमी अकरा दिवस करून बघा. अकरा दिवसांमध्ये तुम्हाला लागलेली नजर निघून जाईल. जो शत्रू सतत त्रास देत होता तो कुठेतरी शांत होताना दिसेल. तुमच्या जीवनात सतत क्लेश कलह होत होते ते कुठेतरी थांबतील. तुमची जी काही म्हणजे तुम्हाला जी काही वाईट शक्ती त्रास देत होती ती कुठेतरी तुमच्या आयुष्यातून दूर होताना तुम्हाला स्वतःला दिसेल. खूप साधे सोपे बघा दोनही उपाय आहेत. दोघांपैकी कुठलाही एक करा, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.